म्हणते गुंजवणी नाही. मी हे अधिकाऱ्यांशी चर्चा करीत, तुम्ही ज्यांनी दिलंय, खरं तर भगवानरावांनीच हे दिलंय, पण मढे घाटातून महाडला जोडणाऱ्या रस्त्याचं या कामाला गती देणं याबद्दल पण काहीतरी त्याच्यात अडचण आहे, पण मी त्याबद्दल चर्चा करून मार्ग काढीन. पुणे महानगरपालिकेत भोरवेल्हा मुळशी तालुक्यातील तरुण तरुणी यास दहा टक्के आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्या. भोरवेल्हा मुळशीलाच का बारामती इंदापूर दौंडने काय घोडं मारलंय? धरणग्रस्त असला तरी कुठलाही धरणग्रस्त, उजनीचे धरणग्रस्त, ऑलरेडी धरणग्रस्ताला चार का पाच टक्के आरक्षण आहेच, मग आहेच ना. तिन्ही तालुक्यातील पर्यटनाला विशेष विकास करणे, ते मी सांगितलं. पर्यटनाच्या करता चालना द्यायला आपल्याकडं चांगलं. इव्हन मी तुम्हाला असंही सांगेन, एक नवीन गोष्ट आमच्या समोर आलेली आहे. जर कोणी गुंतवणूक करायला तयार असेल आणि त्याच्यामध्ये समजा पन्नास कोटी रुपये खर्च करायचा आहे, पण पन्नास कोटी खर्च करून त्याचे रिटर्न मिळत नाही, तर त्यांनी चाळीस कोटी खर्च करावा. व्हीजीएफ ती जी गॅप आहे ती राज्य सरकार भरेल आणि पन्नास टक्क्याची पन्नास कोटीची गुंतवणूक होईल आणि त्याच्यातून तिथल्या लोकांना रोजगार मिळेल. अशाही प्रकारच्या काही योजना राज्य सरकारच्या आपल्याकडे आहेत. कदाचित त्या तुम्हाला माहिती नव्हत्या, परंतु त्या तुम्हाला माहिती करून मी यामध्ये मार्ग तुम्हाला काढून देईन. मित्रांनो, हे सगळं करत असताना माझी आपल्याला एक हात जोडून विनंती आहे की याबद्दल मात्र तुम्हाला यावेळेस घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन सात तारखेला दाबावं लागेल. आता दरवर्षी घड्याळ, दर इलेक्शनला घड्याळाच्या शेजारचं बटन दाबायच्या, पण निवडून जाणारा मोदी साहेबांना विरोध करायला जायचा. आता निवडून जाणारा मोदी साहेबांना सपोर्ट करायला जाणार आहे. आज मोदी साहेबांचं दहा वर्षाची कारकीर्द तुमच्या समोर आहे. आपल्या राज्यापेक्षा त्यांचं बजेट प्रचंड मोठं असतं. जसं आम्ही पुण्यामध्ये मेट्रोला त्यांच्याकडनं पैसा आणला, चोवीस बाय सात पिण्याच्या पाण्याची योजना राबवण्याच्या करता पैसा आला, नदी सुधार कार्यक्रमाच्या करता कोट्यावधी रुपयाचा निधी आला, economy weaker section E W S त्यांना घरं बांधण्याच्या करता निधी आला, sewage treatment plant S T P ते तयार तयार करण्याच्या करता पैसा आला. अशा पद्धतीचा पैसा बारामती लोकसभा मतदारसंघात निधी गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या खासदारांनी फक्त तिथं विरोधच केला, टीकाच केली, त्यामुळं त्यांना त्याच्यातनं काय मिळालं मला माहित नाही, पण आपल्या मतदारांचं नुकसान झालं. आता हे नुकसान आपल्याला करायचं नाही. आया बहिणींनो, मला तुम्हालाही सांगायचंय, ही निवडणूक भाव भावनिक करू नका.
ही निवडणूक आपलं पुढचं भवितव्य उज्ज्वल करण्याची आहे. आणि मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, वेल्हा तालुका तर अवघ्या दोन जिल्हा परिषदेचा गट असणारा तालुका, फार मोठा तालुका नाही. आम्ही मोठ्या मोठ्या तालुक्यांचा विकास केलाय. भोर वेल्हा त्या दृष्टिकोनातनं मुळशी हे लहान तालुके आहेत, त्याची जाणीव माझ्या भोर वेल्हा मुळशीकरांनी ठेवावी. आणि या प्रकारे आपण तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याच्या करता त्यांच्या विचाराचे खासदार मग शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळ शिरूरमधनं, सुनेत्रा पवार घड्याळ बारामती लोकसभा मतदारसंघातनं, पुणे शहरातनं कमळ मुरलीधर मोहोळ आणि आमचं असणारं धनुष्यबाण हे आमच्या मावळातनं श्रीरंग आप्पा बारणे, अशा पद्धतीनं आम्ही वेगवेगळ्या विचाराचे असलो तरी विकासाच्या करता आम्ही एकत्र आलेलो आहे. एकमेकाची नुसती उणीदुणी काढून, एकमेकाशी भांडून, एकमेकाची लक्तर काढून मित्रांनो विकास होत नाही. आज तुम्ही टीव्हीवर बघा, त्यांनी काहीतरी बोलायचं, त्यांनी काहीतरी बोलायचं, एकदम खालच्या तळाचं राजकारण चाललंय. अरे याच्यातनं आम्हाला काय मिळणार आहे? आम्हाला म्हणजे मतदारांना काय मिळणार आहे? याचा विचार सुज्ञ मतदार या नात्याने माझ्या भोरवेल्हा मुळशीकरांनी केला पाहिजे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये उद्याच्याला दो एकोणतीस तारखेला सोमवारी मोदी साहेबांची सभा बारामती, पुणे, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये होती. रेसकोर्सवर सभा आहे, प्रचंड मोठं ग्राउंड आहे. संध्याकाळची उन्हाची तीव्रता लागायची काही कारण नाही. आपण आता त्यांचे विचार टीव्ही मध्ये बघतो, रेडिओवर ऐकतो, पेपरमध्ये वाचतो. माझं माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता प्रत्यक्षात मोदी साहेब आपल्या इथे येत आहेत, तर त्यांचे विचार ऐकण्याच्या करता जरूर भोर वेल्हा मुळशी काही फार लांब नाही. तुम्ही लोकांनी आलं पाहिजे. काही जण तर इथंच राहता, वेळ काढा, तिथं या आणि तिथं सभा ऐका. अशा प्रकारची माझी महायुतीच्या तर्फे तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. पुणे पानशेत घोलकुंभे, तालुका निजापूर, जिल्हा रायगड, रस्ता करणे P M J S Y मधून सर्वे केलेला आहे. वेल्हा तालुक्यातील वाड्या वस्त्यावर राहणारा माझा धनगर समाज वन विभागाच्या अडचणी रस्ते लाईट नेण्यासाठी याच्याबद्दल देखील आम्ही यावेळेस धनगर समाजाच्या करता एक हजार कोटीचं बजेट ठेवलेलं आहे. त्यांना पण घर बांधणीचा कार्यक्रम दिलेला आहे. त्यांच्याही मुला मुलींना शिक्षणाच्या करता सवलती दिलेल्या आहे. ते वाड्या वस्त्यावर, पाड्यावर, तांड्यावर राहतात, त्याकरता देखील आपल्या वेगवेगळ्या योजना आहेत. त्याच्या संदर्भात मला त्यांचं पुढारपण जे करतात त्यांनी भेटावं, मी त्याच्यामध्ये त्यांना मदत करायला तयार आहे. अशा प्रकारची म्हणजे मुळातच योजना आहेच आपल्याकडं, तर ती त्यांच्याकरता वापर राबवायला आमची कुणाची हरकत असण्याचं काही कारण नाही. अशा प्रकारची विनंती देखील मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना करतो. इतर पण वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं माझ्या लोकांनी दिलेली आहे. वेल्हा भोर तालुका बांबूला जी आय मिळावा त्याच्याही बद्दल काहीचा पाठपुरावा चालला. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये तुमच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात घनदाट जंगल होतं, परंतु तुमच्या वडीलधाऱ्यांनी, तुम्ही नाही, तुमच्या वडीलधाऱ्यांनी कोळसा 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 करून आपलं जंगल संपून टाकलं. सगळ्यांना माहिती आहे, मी खोटं बोलत नाही. आता कायदे कडक केलेले, आता त्याच्यामध्ये बांबूची शेती करता येते. बांबू कापला की पुन्हा येतो, प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्याची वाढ आहे, त्याच्यातनं रोजगार पण प्रचंड मिळतो आणि आपल्या हवामानाला बांबू पोषक आहे. त्याकरता बांबूच्या लागवडीकरता पण मोदी साहेबांनी मार्ग काढलेला आहे. रोजगार हमी योजनेशी निगडीत राष्ट्रीय फलोत्पादन योजनामध्ये आणि त्या वेगवेगळ्या केंद्राच्या योजनेत बांबूचा अंतर्भाव केलेला आहे. आम्ही बांबूच्या बाबतीमध्ये पाशा पटेल, तुम्हाला नाव माहिती असेल, माजी आमदार, त्यांना आता मी एका कमिटीचा अध्यक्ष केलेला आहे. स्वतः एकनाथराव शिंदेची जमीन, शेतीवाडी, घर, गाव हे महाबळेश्वरच्या तिथं आहे. तिथंही त्यांनी बांबूच्या बद्दल, बांबूमध्ये एवढे प्रकार आहेत की तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. अशा पद्धतीनं आपल्याला तिथं रोजगार देता येईल, त्याच्यातनं दुसरीकडे जाऊन कामधंदा करण्याची गरज नाही, घराला टाळे लावायची गरज नाही, तिथली लोकसंख्या कमी करण्याची गरज नाही आणि दुसरीकडे जाऊन तिकडची वाढवायची गरज नाही. आपला आपल्याच त्या भागामध्ये रोजगार आणि हे सगळं काम त्या बाबतीमध्ये तुम्हाला करून देतो. त्याच्यामध्ये राजगड तालुक्यातील दोन्ही महापुरुषांचे अनावरण थांबलेले आहे, याची दखल घ्यावी. आता कुठल्या महापुरुषांचं अनुदान थांब अनावरण थांबलं हे मला आता सगळं सांगू नका. मी ह्यांना सगळ्यांना असं वाटायला लागलंय की अजित पवार आता भाषण करणार, महाराष्ट्रातनं पळून जाणार कुठंतरी. अरे नाही, एक मिनिट, मी एक मिनिट मी इथंच आहे. आता काही गोष्टी सांगताना आचारसंहितेचा भंग होईल, त्याच्याकरता मी मगाशी सांगितलं, आचारसंहिता संपली, दर आठवड्याला सर्किट हाऊसला आहे, दर आठवड्याला काउन्सिल हॉलला आहे, सकाळी सातला आहे, काही काही उठायच्या आधी तिथं जाऊन बसतोय. या बसा, भेटा, अडचण सांगा, अधिकाऱ्यांना बोलवतो. हे असं म्हणतायत, तुझं काय म्हणणं आहे, दोघांशी चर्चा करीन, मार्ग काढून प्रश्न निकाली काढी आहे ना तेवढी आपली ताकद. या प्रकारे आपण आपण पुढे जाण्याचं काम करू. त्याच्यामध्ये माझी दुसरी एक विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही गहाळ राहू नका. पहिल्यांदा उमेदवार आम्ही जरा उशिरा जाहीर केलेला असल्यामुळं सगळीकडे उमेदवार पोहोचू शकलेला नाही. तो उमेदवार उगीच माझी बायको आहे म्हणून मतदान करा असं मी म्हणत नाही. त्यांनी आमच्या गावामध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये माझं काटेकरवाडी गाव महाराष्ट्रात पहिलं आणलं. त्यांना एन्व्हायरमेंट फोरम म्हणजे झाडं लावण्याचा, ओढा खौलीकरण, सरळीकरण, रुंदीकरणाचा अशा पद्धतीनं एन्व्हायरमेंटचं काम ते करतात. त्यामध्ये विद्या प्रतिष्ठान इन्स्टिट्यूट ते त्या ठिकाणी चालवतात. त्यामध्ये टेक्सटाईल पार्क, महिलांनो कधीतरी बारामतीला आल्यावर बघा, त्या टेक्सटाईल पार्कमध्ये पाच हजार महिला गारमेंटच्या संदर्भामधलं काम करतात. पाच हजार महिला एका ठिकाणी पाच हजार महिला काम करतात, याचा अर्थ कसं टेक्सटाईल पार्क असेल हे तुम्ही बघा. त्याला केंद्राकडनं आम्ही चाळीस कोटीची सबसिडी आणली. वेगवेगळे युनिट आहेत तुमचे इथले पण वेगवेगळे ब्रँड, कॉटन किंग ही दुकानं बघता ना, कॉटन किंग, त्याचे कपडे आमच्या बारामतीत तयार होतात आणि तिथं कॉटन किंगचा शिक्का बसतो. आमच्या तिथल्याच आया बहिणी मुली ते तयार करतात आणि तुम्ही ते तुम्हाला आवडतं म्हणून ते घेता. या पद्धतीनं रोजगार द्यावा लागतो. ही गोष्ट आपण करू शकतो. अनेक प्रकारचे माझ्या महिलांच्या करता पण उद्योग, त्याला आमचं पुणे जिल्हा बँक देखील कमी व्याजाने कर्ज देते महिला बचत गटाला, तिथेही आम्ही तुम्हाला मदत करू. अशा पद्धतीनं मला इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या प्रमुख महिलांना आणि इतर मंडळींना सांगायचंय, पण आपण इतर सगळ्यांनी ऐकलंय, आपल्या आपल्या भागामध्ये जाऊन सांगा की हा अजित पवाराचा सांगावा आहे. मी तिथं सभेच्या निमित्तानं येणारच आहे. कुलदीप कोंडे देशमुखांनी एकनाथरावांना भोरमध्ये सभा मागितलेलीच आहे. ती सभा ज्यावेळेस दिली देतील त्यावेळेस मी पण त्या सभेला उपस्थित राहून हे तिथल्याही लोकांना सांगण्याचं काम मी करणार आहे. आणि तुम्ही इतकं जवळ आहे त्याच्यामुळं लांब कुठं.